अकरा दिवस भक्तांचा पाहुणचार घेतल्यानंतर आता बाप्पा गावाला निघालेले आहेत. रिमझिम पावसात गणरायांचं विसर्जन केलं जात आहे. सिद्धरामेश्वर तलावात गणेश विसर्जन करण्यात येणार आहे. सोलापूरमध्ये दोन हजार गणेश उत्सव मंडळांनी यंदा गणरायांची प्रतिष्ठापना केली आहे आणि दुपारनंतर या मंडळांच्या जंगी मिरवणुका सुरू होतील. यासाठी तीन हजार पोलीस तैनात आहेत. बघूया.
सोलापुरात आज सकाळपासूनच गणेश विसर्जनाला सुरुवात झालेली आहे. शिवयोगी सिद्धरामेश्वर तलावामध्ये हे जे विसर्जन कुंड बनवण्यात आलेलं आहे तिथं आज घरगुती गणपती सकाळपासून विसर्जन व्हायला सुरुवात झालेली आहे. हे जे कुंड बनवण्यात आलेलं आहे खास विसर्जनासाठी म्हणून सगळे घरगुती गणपती आहेत इथे विसर्जित केले जातात. सुरक्षेचे उपाय म्हणून इथे बॅरल्स लावले लावण्यात आलेले आहेत. उत्साही कार्यकर्ते खूप खोलवर जाऊ नयेत म्हणून ही व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि हा खास विसर्जन कुंड सोलापुरातल्या गणेश विसर्जन मिरवणूक विसर्जनासाठी म्हणून तयार करण्यात आलेला आहे. आता तुम्ही बघू शकत असाल तर इथे घरगुती गणपती जे आहेत सकाळपासून यायला सुरुवात झालेली आहे. त्यांची ही गणेश विसर्जन प्रक्रिया सुरू झालेली आहे. अगोदर हे सगळे घरगुती गणपती आहेत ते इथे तलावाजवळ येत आहेत. इथे पूजा आरती केली जाते आणि त्यानंतर या कुंडामध्ये आहे ते गणेशाचं विसर्जन होतं. गणपती आज चाललेले आहेत आपल्या गावाला, त्यामुळं गणेश भक्तांच्या मनामध्ये गेल्या दहा दिवसातल्या आठवणी आहेत त्या दाटून आलेल्या आहेत. गणपती चालले गावाला आणि चैन पडेला आम्हाला अशी गणेश भक्तांची अवस्था झाली आहे. अयुब कागदीसोबत Shivkumar Patil, ABP MAJHA, Solapur.